सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित समस्त सिद्धलेखिकांना माझा नमस्कार. आजचे स्त्री साहित्य बोल्ड झाले आहे का या परिसंवादात मी कविता किती बोल्ड झाली आहे याविषयी विविध कवयित्रींच्या लेखनाचा आढावा घेणार आहे. बोल्डनेस याविषयी थोडक्यात चर्चा करूया. प्रथमतः बोल्ड या शब्दाची उकल करणं हे विषय समजून घेण्याकरता क्रमप्राप्त आहे असं मला वाटतं. प्रथम दर्शनी बोल्ड हा शब्द ऐकला की त्यासोबतच ब्युटिफुल हा शब्द आपल्या मनात येतो. बोल्ड अँड ब्युटिफुल ही संज्ञा विशेषतः स्त्रीच्या शारीरिक सौंदर्याचे वर्णन करण्यासाठी वापरली जाते. त्यातही बोल्ड हा शब्द शारीरिक सौंदर्याचे उत्तान दर्शन असा अर्थ ध्वनित करतो. मात्र जेव्हा बोल्ड या शब्दाचा साहित्य, तेही स्त्री साहित्य, त्या स्त्री साहित्य अर्थात स्त्रियांद्वारे लिहिले गेलेले साहित्य आणि त्यातही मराठी कवयित्रींचे साहित्य अर्थात कविता या प्रकाराला बोल्ड करून म्हणजेच ठळक करून आपण बघतो तेव्हा त्याचा अर्थ असा निघतो, धीटपणे, प्रखरपणे, जहालपणे, वास्तववादी, क्रांतिकारी आशय कवितेतून मांडणे. बोल्ड अर्थात धीटपणा हा शब्द एखाद्या व्यक्तीची, कृतीची किंवा कल्पनेची जोखीम घेण्याची इच्छा दर्शवतो, आत्मविश्वास, धैर्य दर्शवतो. तत्पूर्वी विषय विस्तृतपणे मांडण्यापूर्वी विदुषींनी गाजवलेलं हे व्यासपीठ आज मला सामायिक करण्याची संधी या ठिकाणी पद्माताई, ज्योत्स्नाताई आणि अश्विनीताई यांच्यामुळे मला मिळाली आहे. त्यासाठी मी प्रथमतः सर्वांचे आभार मानते आणि विषयाला सुरुवात करते. मैत्रिणींनो, मराठी कवितेत लिहित्या स्त्रियांची परंपरा मोठी आहे आणि प्रत्येकीने आपापल्या काळाचा पठा नेमकेपणाने मांडलेला आहे. आपल्या काळातल्या वास्तवाला भिडणारे अनेक अवघड प्रश्न विचारले. सगळ्या जणींच्या कवितेचा विषय केवळ स्त्री हा कधीच नव्हता. एकूण मानवी जगणं आणि त्याला जोडून येणारे सर्व विषय कवयित्रींनी आपल्या कवितेमध्ये हाताळलेले आहेत. असे असले तरी काळानुरूप परंपरेची चौकट मोडून ज्यांनी वेगळा विचार मांडला त्या सर्वजणी धीट ठरतात. माझ्या मते जसजसा स्त्री स्वातंत्र्याच्या कल्पना बदलत गेल्या तसतसा स्त्रीविषयक जाणीवा कवितेतून मांडण्याचा प्रवास आणि लेखन पद्धतीतही बदल झाला. पूर्वी स्त्री स्वातंत्र्य ही संकल्पना पुरुषप्रधानतेची चौकट मोडण्यापुरती मर्यादित होती, पण आजचा विचार केला तर पुरुषाशी तुलनात्मक स्वातंत्र्यापेक्षा स्त्रीला माणूस म्हणून अभिप्रेत असणारा, तिचे माणूसपण मान्य करणारा, शारीरिक, लैंगिक, मानसिक, आर्थिक, सामाजिक सर्व स्वरूपांच्या गरजांचा, मागण्यांचा, जाणीवांचा विचार करायला लावणारा आशय मांडला जात असल्याचे आपल्याला दिसते. हा विचार मांडण्याच्या परंपरेत पहिले नाव येते ते म्हणजे कवयित्री रजनी परुळेकर यांचे. रजनी परुळेकर यांचा जन्म जरी हा 40-45च्या दशकातला असला, त्यांचा लेखन कालखंड हा प्रामुख्याने 70 ते 80च्या दशकातला आहे. रजनी परुळेकर यांच्या कवितातील आशयसूत्र वैविध्यपूर्ण आहे. त्यांच्या कविता जगण्याला थेट सामोऱ्या जातात. त्यातील व्यंग, वास्तव, क्रौर्य, लालसा, प्रेम, आत्मीयता अशा अनेक छटा कवयित्री सूक्ष्मपणे रेखाटते व कुठल्याही आच्छादनाशिवाय मार्मिकपणे या संवेदनशील जागा खुल्या करते. बाईपण शोधताना ही कवयित्री पुरुषही शोधत जाताना दिसते. पुरुषी मनोवृत्तीचे सूक्ष्म बारकावे, शरीराच्या अनुषंगाने येणारे सत्ता केंद्रित्व, त्यातून निसर्गदत्त प्रेरणेत घुसणारा कावेबाजपणा त्या उघड करतात. त्यातून बाईच्या शरीर गर्भाचं होणारं वस्तुकेंद्रित्व उघड होतं. बाईची या व्यवस्थेत होणारी असह्य घुसमट केंद्रभागी येते. लग्न नावाच्या विशिष्ट चौकटीतून बघताना नाकारलं जाणारं बाईचं माणूसपण आणि जाणीवेतून येणारं भीषण वास्तव चितारलं आहे. पुरुष केंद्री कवितेला छेद देत रजनी परुळेकर यांनी आत्मभान व्यक्त करणारी कविता लिहून स्त्रियांचे भावदर्शी पारदर्शीपणे धीटपणे आपल्या कवितेतून मांडले. आणि कदाचित म्हणूनच जेव्हा कविता दशकाची हा कविता संग्रह लिहिला गेला तेव्हा त्यामध्ये 9 पुरुष कवी होते आणि एकमात्र स्त्री कवयित्री या रजनी परुळेकर होत्या. यानंतर महत्त्वाचं एक नाव येतं कविता महाजन. कविता महाजन यांनी तत्पुरुष नावाचा काव्यसंग्रह लिहिलेला आहे. त्यात असं म्हणतात की काही पुरुष सत्पुरुष असतात तर काही तत्पुरुष असतात. तर स्त्री पुरुष संबंधांचं अनेक पातळ्यांवरचं व्याकरण त्या व्यक्त करतात. त्यांची या काव्यसंग्रहातली एक छोटीशी कविता घेऊया, कारण कवयित्रीला जर उलगडून बघायचं आहे, तिचा बोल्डनेस बघायचा आहे तर तो आपण कवितेच्याच माध्यमातून बघू शकतो. त्यामुळे मी उदाहरणांवरती जास्त भर दिलेला आहे. कविता महाजन यांची कविता उरलेली गोष्ट. आजकाल मुलीला येतो कंटाळा त्याच त्याच गोष्टींचा, मग बदलून टाकते ती पात्र, स्थळं आणि गोष्टी होते नवी. वाघोबाच्या तावडीतून निसटून भोपळ्यात बसून जाणाऱ्या म्हातारीची गोष्ट मी सांगत होते, तेव्हाही तिनं असंच अडवलं मला. सांगू लागली स्वतःच तीच गोष्ट नवी निराळी करून. म्हातारी निघाली लेकीकडे आणि तिला आडवं आलं घर. म्हणालं, थांब मी तुला खातो. म्हातारी म्हणाली, लेकीकडे जाईन, लठ्ठमुठ्ठ होईन, मग तू मला खा. मुलगी म्हणाली, आई आता उरलेली गोष्ट तू सांग. निश्वास टाकत हसून मी सांगू लागले गोष्ट पुढे. म्हातारी म्हणाली, लेकीकडे जाईन, लठ्ठमुठ्ठ होईन, मग तू मला खा. पण घर म्हणालं, तावडीतून निसटून जाऊ द्यायला मी थोडीच वाघोबा आहे. तो जनावर होता, मी तर घर आहे.
बोल्डनेसच्या अभिव्यक्तीतलं पुढचं महत्त्वाचं नाव म्हणजे मल्लिका अमर शेख. मला उद्ध्वस्त व्हायचंय असं बिनधास्तपणे आत्मकथन मांडणारी ही कवयित्री प्रवाहाच्या विरोधात जाऊन खळबळ माजवते. आपल्या साहित्यातून समाजव्यवस्थेला भ्रामक संकल्पना, पक्षपाती रूढी परंपरा आणि ढोंगी पुरुषी मानसिकतेवर कोरडे ओढते. समाज स्त्री पुरुष संबंधांबाबत पक्षपाती भूमिका कशी घेतो याची मासलेवाईक उदाहरणं त्यांनी कवितांमधून दिलेली आहेत. त्या म्हणतात, नाक्यावर, बसमध्ये, ऑफिसमध्ये पुरुष उभे, कंबर वाकडी करीत, डोळा मारीत, तरी त्यांना कोणी वेश्या म्हणत नाही. खरं तर हा प्रश्न समाजातील सर्व जाणत्या लोकांना छळणारा आहे, पण तरीही सभ्य समजल्या जाणाऱ्या आपल्या संस्कृतीत पुरुषांचं असं विकृत वागणं सहन केलं जातं, सोयीस्करपणे त्याकडे कानाडोळा केला जातो. त्यांना धडा शिकवण्याऐवजी मुळातच संकुचित असलेलं स्त्रियांचं जगणं आणखीनच सीमित केलं जातं आणि कालांतराने स्त्रियांनाही ते अंगवळणी पडतं. मल्लिका अमर शेख यांना समाजाच्या या दुटप्पी धोरणाचा तिरस्कार वाटत राहतो. या कोडग्या मनोवृत्तीबद्दल त्यांना चीड येते आणि त्या लिहितात, रात्री नवऱ्याच्या मिठीत असतानाच माझं एकाएकी मांजरीत रूपांतर झालं. कुठूनही कुठंही फेकलं तरी अज्जात पायावर उभं राहणाऱ्या आणि पोत्यातून गाडीतून कितीही दूर सोडून आलं तरी नेमकेपणाने घरी परत येणाऱ्या. मी नवऱ्याचे कान गाल चाटले, पंजा पालथा घालून ओला केला, नंतर सगळं अंग चाटून स्वच्छ केलं घराप्रमाणे. आताशा तो मला पोत्यात भरून जंगलात सोडून येत नाही, कंटाळलाय. कदाचित मीच त्याच्या आधी घरी येईल अशी त्याला भीती वाटत असावी म्हणून. या कवितेत समस्त स्त्रियांचं प्रतिनिधित्व करणारी ही प्रतिकात्मक मांजर आहे. स्त्रिया स्वतःवरचा अन्याय दूर करण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न का करत नाहीत या प्रश्नानं व्यथित झालेलं मन अशा उपरोधिक शैलीचा आधार घेऊन मल्लिका अमर शेख मनातला राग व्यक्त करतात. माणूसपणाचं भिंग बदलल्यावर या त्यांच्या काव्यसंग्रहातील बहुतांश कविता इतक्या धीट आहेत की अक्षरशः अंगावर येतात आणि तसा भास होतो. मांजर या कवितेतून आपल्याला त्याचा प्रत्यय आलेला आहे. यानंतर आपण आजची सुप्रसिद्ध मर्मभेदक कवयित्री नीरजा यांच्या धीटपणाची चर्चा करूया. अर्थातच कवितेतील धीटपणाची. ज्यांच्या समीक्षेचा दरारा संपूर्ण साहित्य विश्वाला वाटतो त्या म. सु. पाटील यांची मुलगी असूनही नीरजा यांनी मात्र कवितेची तरल वाट स्वीकारली. सर्जनशील आणि स्वतंत्र अशी वाट निवडलेल्या नीरजा यांचे निरन्वय, वेणा, विध्वंसाच्या वाटेवर, विध्वंसाच्या वेदीवर चढण्याआधी निरर्थकाचे पक्षी हे कविता संग्रह प्रसिद्ध आहेत. निरर्थकाचे पक्षी या कविता संग्रहात नीरजा यांनी स्त्रीच्या आत्मभानासह जागतिकीकरणाने लादलेल्या बदलांचेही यथार्थ चित्रण केलेले आहे.
या कविता कमालीच्या दूरदर्शी असून त्या धार्मिक अपप्रवृत्तींवर आणि राजकीय फायद्यासाठी केल्या जाणाऱ्या अमानवी कृत्यावर सडकून टीका टिप्पणी केल्याचे दिसते. त्यामुळेच या कविता संग्रहातील कविता भोवतालचे वास्तव टोकदारपणे मांडणाऱ्या आहेत. खेळ भाग 1 व 2 या कवितेत धर्माच्या नावाखाली आपल्या राजकीय स्वार्थाची पोळी सत्तांध धर्मात सत्ताधाऱ्यांकडून कशी भाजली जाते याचे प्रत्ययकारी चित्रण कवयित्रीने केले आहे. मला वाटतं युद्ध, धर्म आणि राजकारण यावरती लिहिणाऱ्या नीरजा सारख्या कवयित्री अजून दुसऱ्या तरी कोणी माझ्या तरी वाचनात आलेल्या नाही आहेत. निरर्थकाचे पक्षीमधील ग्लोबल कविता 1 व 2 मधून एकूणच सांस्कृतिक अधःपतनाचा स्वर प्रगट होतो. त्यातील एक कविता छोटीशी बघूया आपण. बाईला केवळ शरीर असतं हे तुमचं तत्वज्ञान नाही पोहोचू देणार तिच्या मेंदूपर्यंत तुम्हाला ह्या ग्लोबल गावातही. विक्रीला काढलेल्या अनेक वस्तूंपैकी एक वस्तू बनवता आहात बाईला आणि जाम मजा येते म्हणून आनंदानं साजरा करता आहात तुमचा पुरुषार्थ. स्वची आदिम ओळख व्यक्तविणारी या संग्रहातील कविता एकूणच स्त्रियांच्या असतेपणाला, त्यांच्या श्रमाला, इतिहासातल्या त्यांच्या स्थानाला कसे अदृश्य करण्यात आले याचा नितांत सुंदर पण नेमका मागोवा घेताना दिसते. या कवयित्रींशिवाय आजच्या काळातल्या तरुण कवयित्री ज्या धीटपणाच्या सीमा आणि व्याप्ती विस्तारत आहेत त्यातील काही ठळक नावं पुढे येताना दिसतात. ती म्हणजे योजना यादव, प्रज्ञा भोसले, सुचेता खल्लाळ, कल्पना दुधाळ, सारिका उबाळे आणि तृतीयपंथी कवयित्री दिशा शेख. या नावांच्या आणि त्यांच्या कवितांच्या उल्लेखाशिवाय परिसंवादाचा हा विषय पूर्णत्वास जाणार नाही. तर यामध्ये योजना यादव त्यांची कविता स्वतःची एक भाषा घेऊन येते. थबकायला लावणाऱ्या प्रतिमा, विधानं कवितांमध्ये जागोजागी दिसतात. मानवी मनाची अनाकलनीयता, बहुपदरी गुंते योजना यादव यांच्या कवितेतून अधिकपणे गडदपणे समोर येतात. त्या म्हणतात, पोखरता येऊ शकतो पुरुष, पोखरता येऊ शकतो पुरुष, उभ्या आडदांड पुरुषाला लागू शकते वाळवी, फक्त आसक्तीचं द्रव शोषणाऱ्या अळीसारखी असावी लागते बाई, असं जहाल मत त्या मांडतात. पूर्ण कविता नाही घेते मी, फक्त सुरुवात घेतली आहे ही. याच्यावरूनच आपल्याला पुढच्या कवितेची कल्पना येऊ शकते. प्रज्ञा भोसले ची कविता मात्र साध्या सोप्या शब्दात रोजच्या जगण्यावर भाष्य करते. आधुनिक म्हणवणाऱ्या काळातही स्त्रीच्या वाट्याला येणाऱ्या मागास गोष्टी तिला माणूस म्हणून खटकतात. ती संयत शैलीत पण ठाम आणि धीटपणे सवाल उभे करते. तिची कविता आहे पाळीची तजवीज म्हणून. या कवितेतला काही अंश बघूया. नेहमीच जाते मी मेडिकल स्टोअरमध्ये, तोंडाचं स्टोल न सोडता अस्पष्टशा दबक्या आवाजात तेथे काम करणाऱ्या बाईला म्हणते, एक विस्पर द्या.
त्या बाईच्या कानी शब्दही पोचलेले नसतात मी उच्चारलेले. बाई उठते, शेल्फमधल्या खालच्या कप्प्यातलं पॅकेट काढते, कारण बाईच्या अंगवळणी पडलेलं असतं. माझ्यासारख्या अनेक बाया पोरींचं हे कुजबुजणं तरीही समजतंच आजूबाजूच्या पुरुषांना, कारण त्यांचे कान ऐकत असतात दबके आवाज, नाक घेत असतं वास, डोळे नेहमीप्रमाणे शोधत असतात शिकार. त्यांचं हे माझ्याकडे बघून मिश्किल हसणं लचके तोडत राहतं माझे. मी स्वतःलाच विचारत राहते, माझा गुन्हा काय? ही देखील खूप विस्तारित आणि अतिशय मर्मभेदक जहाल अशी कविता आहे. ही देखील आपण पूर्ण वाचावी. अशा कविता सुरुवातीला सरळ सरळ साधी वाटत असली तरी तिचा शेवट धीटपणा कशाला म्हणतात याचा विदारक प्रत्यय देणारा आहे. आणि म्हणून मी म्हणेन की ही कविता तुम्ही मिळवा, वाचा आणि स्वतः ती अनुभवा. यानंतर शेवटी मी ज्या कवयित्रीच्या धीट लेखनाचा मागोवा घेणार आहे ती आहे सारिका उबाळे. या कवयित्रीच्या शपथ या कवितेने मी आजच्या परिसंवादातील माझा हा जो विषय आहे, स्त्री साहित्य बोल्ड झाले आहे का, तर हो, निश्चितच बोल्ड झाले आहे असा निर्वाळा देणार आहे आणि या विषयाला पूर्णविराम देणार आहे. सारिका उबाळे या आजच्या स्त्रीवादी कवितेतील लक्षवेधी आवाज आहेत आणि वेगानं बदलत्या काळात बदलणारी, प्रश्न विचारणारी, चिकित्सा करणारी स्त्री प्रतिमा ही कविता रंगवते. त्यांची शपथ ही कविता मी आता सादर करते आणि त्यानंतर मी आपला निरोप घेते. मी खाली सही करणार लिहून देते की मी कुठल्याही यल्लम्मा, पोचम्मा, कालिका, पीर, फकीर, साधू महाराज, महंत, बाबा, देवदेवता कुणाचीही उपासना करण्यास बांधील राहणार नाही. त्याच्या बऱ्यावाईट परिणामास मी स्वतः जबाबदार राहीन. मी लिहून देते की मी कुठलेही व्रतवैकल्य उपास तपास करण्यासाठी बांधील राहणार नाही. मी कुठलीही संस्कृती, रीतभात, जातपात मानणार नाही. त्यापासून होणाऱ्या आशीर्वाद, दुवा, शाप इत्यादी तत्सम नफ्या तोट्याच्या मी मिंधी राहणार नाही. मी खाली सही करणार असे लिहून देते की फक्त स्त्री म्हणून वाट्याला येणाऱ्या भोगांची जबाबदारी मी एकटी स्वीकारणार नाही. मी कधीच माझे मन, इच्छा, वासना, तहान, भूक, स्वप्न मारणार नाही आणि माझ्या येणाऱ्या पिढीस कुठल्याही प्रकारचे आस्तिक, नास्तिक, स्वस्तिकत्व स्वीकारण्यास बाध्य करणार नाही. खूप खूप धन्यवाद.